नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अर्जुन घरातून न काही खाता गेलेला असतो, त्यामुळे सायलीला खूप राग आलेला असतो. ती रागाने घरातील कामं करत असते. पूर्णाजी तिच्याकडे बघत बोलते, आज नवरा न खाता पिता गेलाय, त्यामुळे वातावरण जरा तापलेलं दिसतंय. एवढ्यात अर्जुन आणि चैतन्य घरामध्ये येतात. मधुभाऊ बोलतात, अहो या या जावई बापू या, तुमचीच आठवण काढत होतो, आज जरा लवकर आलात. पूर्णाजी बोलते, बाहेर गेला होतास ना रे, जेवलास का? अर्जुन काहीच बोलत नाही. पूर्णाजी बोलते, मधुभाऊ दुपारची थालीपीठ अगदी खमंग झाली होती ना? मधुभाऊ बोलतात, म्हणजे काय, मी अगदी तुडुंब जेवलोय बरं का. पूर्णाजी बोलते, चैतन्य तू थालीपीठ खाल्ली का? चैतन्य बोलतो, कुठं पूर्णाजी, एक तुकडा खाल्ला होता, मला खरं खायची होती पण. अर्जुन चैतन्यकडे बघतो, चैतन्य गप बसतो. चैतन्य बोलतो, पण मी बाहेर गेलो होतो तेव्हा सँडविच खाल्लं ना, अर्जुनसाठी सुद्धा घेतलं होतं, पण तो काही जेवला नाही आज दिवसभर. पूर्णाजी बोलते, बरं का मधुभाऊ, या घरात असे नवरा बायको आहेत जे अजूनही उपाशी आहेत. नवरा न जेवता निघाला म्हणून बायकोही जेवली नाही. या नवरा बायकोंच्या पोटात एकही पालकाच्या थालीपीठाचा घास गेला नसला तरी जेवण बाई माझ्या अंगावर आले. चला जाऊन आराम करते. मधुभाऊ बोलतात, मी सुद्धा एक पुस्तक वाचाय घेतलंय, ते पूर्ण करतो, मी माझ्या खोलीतच जातो. आणि दोघंही उठून आपापल्या खोलीमध्ये जातात. चैतन्य बोलतो, मी माझ्या रूममध्ये जाऊन देसाई केसवर माझं माझं काम करतो. चैतन्य तिथून निघून जातो. अर्जुन आणि सायली दोघेच तिथे राहतात. अर्जुन सायलीजवळ जातो आणि तिच्या हाताला धरून जेवणाच्या टेबलवर आणतो आणि तिला तिथं बसवतो आणि तो तिला विचारतो, भूक लागली आहे? सायली मानेनच हो बोलते. अर्जुन बोलतो, मला पण सकाळपासून मी सुद्धा काहीच खाल्लं नाहीये. सायली बोलते, मी पण. अर्जुन सायलीला एक घास भरवतो. तो मनातच बोलतो, मिसेस सायली माझ्यासाठी उपाशी राहिल्या, मी अजून कशाची वाट बघतोय की मिसेस सायली माझ्या प्रेमात पडल्यात. सायली अर्जुनला एक घास भरवते. सायली मनात बोलते, माझ्यावर प्रेम असल्याशिवाय काय स्वतः मला भरवताय, का रागवले होते काय माहित, पण मी उपाशी आहे असं कळल्यावर यांचा राग कुठल्या कुठे पळून गेला. हे प्रेमच असेल ना. दोघं एकमेकांना घास भरवतात. इकडे नागराज बोलत असतो, आज मला वाटलं होतं या घरातला शेवटचा दिवस आपला, दादाची सगळी प्रॉपर्टी आपल्या हातातून जाणार आहे, केवळ नशिबानेच वाचलोय आज. तन्वी बोलते, उगाच जास्त खुश होऊ नका, आपल्यावरचं संकट फक्त आजचं उद्यावर गेलंय. किल्लेदार काय म्हणाला आठवतंय ना? प्रतिमाला बरं वाटलं की परत ये म्हणालाय, आणि जर महिपत अडकला तर त्याच्याबरोबर आपणही गेलो. नागराज बोलतो, माहितीये ग मला, या गुंत्यातला एक जरी धागा दादाच्या हातात लागला ना, असा असा गुंता सोडवेल दादा, मग माझं तुझं आपल्या दोघांचं आयुष्य जेलमध्ये. तन्वी बोलते, ओ तुमचं माहित नाहीये मला, माझं अख्खं आयुष्य बाकी आहे आणि ते मला जगू द्या. आज आपण प्रतिमामुळे वाचलोय, उद्या तिच्याचमुळे आपली वाट लागेल. नागराज बोलतो, अगं पण उद्या ती जिवंत असली तर ना. काल रात्रीचा प्लॅन आपला फ्लॉप झालाय, पण आज काही झालं तरी प्रतिमाला मुक्ती ही मिळालीच पाहिजे. तन्वी बोलते, जे काल रात्री नाही घडलं ते आज रात्री कन्फर्म घडणार. पुढे आपण पाहतो की तन्वी प्रतिमाला जेवण घेऊन येते आणि बोलते, आई हे बघ तुझ्यासाठी मी जेवण घेऊन आले, मी भरू माझ्या हाताने? प्रतिमा बोलते, नको मी नंतर खाईन. तन्वी बोलते, ठीक आहे, आईला कदाचित माझ्या हातून नसेल खायचं, बाबा निदान तुम्ही तरी भरवा ना आईला. रविराज तन्वीच्या हातातून ताट घेतून बोलतो, प्रतिमा आता लगेच खायचं ना, आता नंतर बिंतर काय नाही. नागराज बोलतो, तन्वीने इतकं प्रेमानं आणलंय, तिचं मन नको मोडूस. तुला वरण भात नाही खायचंय का? मी सुमनला सांगू का दुसरं काही करायला? प्रतिमा बोलते, नको, सुमनला त्रास नको, मी हेच जेवते. प्रतिमा रविराजच्या हातून ताट घेते आणि प्रतिमा जेवण करायला लागते. नागराज आणि तन्वी खुश होतात. तन्वी बोलते, बरं आई, आता तू शांतपणे झोप आणि प्लीज तू खाली झोपू नको ना, माझ्या बाजूला झोपशील? रविराज बोलतो, ओहो प्रतिमा, अगं हे तुझं हक्काचं घर आहे, हक्काची खोली आहे, तुला जमिनीवर झोपायची काय गरज आहे? प्रतिमा मानेनेच हो बोलते.